दिवा शहरातील पाणी प्रश्न सुटावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख प्रकाश पाटील दिवा स्टेशन येथे आमरण उपोषणाला बसले आहे. दिव्यात असणाऱ्या टँकर लॉबीमुळे शहरात पाणी टंचाई असून या टँकर लॉबीला राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप देखील मनसेचे सचिव प्रशांत गावडे यांनी या उपोषणादरम्यान केला आहे. तर विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांच्या या उपोषणाला मनसेच्या दिवा शहरातील पदाधिकाऱ्यांनी साथ दिली असून मनसेचे पदाधिकारी देखील साखळी उपोषणामध्ये सहभागी झाले आहे. पाण्याच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी दिवा शहर मनसेने सुरू केलेल्या या आंदोलनाला नागरिकांचे समर्थन मिळत आहे. तर वारंवार भेडसावणाऱ्या पाणी टंचाई विरोधात आता नागरिकांनीच एकजूट दाखवावी असं आवाहन देखील दिवा शहर मनसेने केले आहे.
फक्त एवढंच सांगेन की आता आज प्रशासनाने आम्हाला आमरण उपोषणाला बसण्याची पाळी आणलेली आहे. जर समजा प्रशासनाने याच्यावरती आम्हाला ठोस उपाययोजना केली नाही तर आमची हे आंदोलन असं सुरू राहील. माझं आपल्या माध्यमातून दिवेकर नागरिकांना विनंती आहे, कारण काय आहे की आता आपल्या सहनशक्तीचा अंत झालेला आहे. प्रत्येक वेळा निवडणुकीच्या तोंडावरती कोणतरी एक नेता येतो, तो आपल्याला एक पाण्याची फुकटची लाईन देतो किंवा आपल्याला काहीतरी एखादी लाईन टाकून दिल्याच्या नंतर एक टँकरचा पाणी पुरवठा सुरू करतो आणि या गोष्टीला भुलून लोक काय करतात, मतदान करतात. पण मला असं वाटतं की हे अजून किती वर्ष चालणार आहे. कुठेतरी लोकांनी हा विचार करायला पाहिजे की आपण बिल भरायला तयार आहोत, तर प्रशासनाचं काम आहे की त्यांनी आपल्याला पाणी द्यायला पाहिजे.
काहीतरी 2-3 वर्ष पाण्यासाठी पाठपुरावा करतोय, पण इथले काही अधिकारी आहेत ते ऐकत नाही. मी याच्या पूर्वीचे जे आयुक्त साहेब होते बांगर साहेब, यांच्याकडे एका आयुक्त अधिकाऱ्याची कंप्लेंट करून त्यांनी इन्क्वायरी लावून पाणी माफियांवर कारवाई करायला लावली. पण जसे बांगर साहेबांची इथून बदली झाली तर आपण दिवा चौकात बघू शकता, काही लोकांना तिथून मेन लाईनवरून 200, कोणाला 150, कोणाला 400 असे इनलिगली टॅप दिलेले आहेत पाणी विकण्यासाठी. आणि जेव्हा मी पूर्ण दिव्यामध्ये फिरलो, सर्व गल्लोगल्ली दिव्यातली बघितली, तिथे बघितलं तर प्रत्येक माणूस हा महिन्याला 500 ते 700 रुपये देऊन पाणी विकत घेतोय आणि TMCचं बिल ज्या लाईनीचं भरतोय त्या लाईनीला पाणीच येत नाही. पण जे पाणी माफिया आहेत त्यांच्याकडनं पाणी घेतला की पाणी येतो त्यांना, आणि TMC वाल्यांना काही प्रमाणात निधी उपलब्ध असून माझ्या राजूदादांनी पण निधी उपलब्ध करून दिली होती, पण जे TMCचे इथले अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी ती निधी घेण्यात मनाई केली. आम्ही गावासाठी जी लाईन टाकायला घेतली तर त्यांना आम्ही पाठपुरावा केला, विचारणा केली, नाही होत आम्ही रोड झाल्यानंतर टाकू लाईन. आता रोड पुन्हा फोडून लाईन टाकणार आहेत त्यांना जाणून बुजून यांना पण कुठेतरी हप्ते भेटतात म्हणून हे लोक आता या पाणी माफियांचा साथ देत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.